सात नंबर आणि एक नंबर तास. मागं सरा, गाड्या सुटल्यात, मागं सरा, गाड्या सुटल्यात, अटीतटीची लढत आहे.
सुंदर अशी गाडी आता पळवली आप्पा ड्रायव्हरने. बंटी निकम यांच्याकडे आप्पा ड्रायव्हरला पाचशे रुपये
मागं सरा, मागं सरा, मागं सरा.
करताना दोनशे रुपये. सेमी तीन मध्ये लढत
अतिशय सुंदर गाडी पळते.
सुंदर असा मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल तीन पळतो.
मागं सरा, मागं सरा, आला बादशाह. तीन पळते, तीन मध्ये सुंदर लढत, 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 लढत आणि निर्विवाद वर्चस्व.
आता सुंदर मगाशी गाडी पळवली होती. खाशाबादाजी शिंदे, धनाजी तात्या शिंदे, सचिन शेठ गोवारे. बघा मागं तिकडे किती गावली. यांच्याकडून या ठिकाणी प्रशांतसाठी पाचशे समाचार करताना दोनशे मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आप्पा पहलवान शेंदुरजणे वाई आणि योगेश फाळके, योगेश फाळके सातारा रोड आणि पप्पू गायकवाड रायगाव यांच्याकडून प्रशांत ड्रायव्हरला एक हजार एक हजारचा इनाम आहे.
अरे योगेश, योगेश सांग, निकाल सांग.
आणि समालोचन करताना या ठिकाणी पाचशेचा इनाम आहे.
अरे मागणं मागणं गाड्या सुटत्यात, बाहेर नाही या, बाहेर नाही या, बाहेर न मागणं गाड्या सुटत्यात, बाहेर नाही या, बागेत चालू नका.
मनपूर्वक धन्यवाद. ठीक आहे, हातात सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न महेश काका डोंगरे वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला पहलवान महेश काका डोंगरे वाईकरांचा महाकाल आणि डावीला पाहिला स्मित पप्पू म्हात्रे कुंभार खानपाडा, नितेश म्हात्रे कुंभार खानपाडा, सोडस कोंडे आरबवाडी आणि टिट्टो रुद्रा फॅन्स क्लब आरबवाडी शिवतर गोवे आंबोडेकरांचा रुद्रा पळाला. सुंदर गाडी आणली प्रकाशनी, प्रकाश ड्रायव्हरला या ठिकाणी विकास कोंडे, विकास कोंडे यांच्याकडून एक हजार.
ए बाहेर चला, बाहेर चला, चला बाहेर चला, चला आपलीच.